केलेले आहे. आज जर मी तुम्हाला प्रत्यक्षात तुमच्या समोर आहे, जिवंत आहे, याला कारणीभूत पोलीसच आहेत. पोलिसांनी मला खूप सहकार्य केलेलं आहे आणि माझी मागणी अशी आहे की ह्या लोकांवरती मकोका लावण्यात यावा, ह्यांना जामीन देण्यात येऊ नये. यांच्यावर खून करण्याचा प्रयत्न जो केलाय माझा, तोच गुन्हा.
किती लोकांनी मारहाण केली? कोण होते लोक?
मला 10 लोक मिळून आलेले होते. त्यातल्या 9 जणांनी मला बेदम मारहाण केलेली आहे आणि एक जो होता त्यांनी हिला खलास करून टाका, हिला जिवंत सोडू नका असं बोलत होता, घाण घाण शिव्या देत होता आणि मी बेशुद्ध होईपर्यंत मला त्यांनी मारलेले. त्याच्यामुळं आणि हा सरपंच हे पद काही साधं नसतं, सगळ्यांना घेऊन चालायला पाहिजे गावातला. तर पहिलं याचं सरपंच पद ह्याचं रद्द करण्यात यावं, कारण हा त्या लायकीचा माणूस नाहीये. एक महिला, मी त्याच्या मुलीच्या वयाची आहे आणि कुणीही माझ्या घरचं तिथं नसताना सोडवण्यासाठी कुणी माणूस येणार नाही हे सगळं कन्फर्म करून त्यांना माझ्यावर हल्ला केला. एकही महिला सुद्धा तिथं कोणी नव्हती आणि पुरुषांनी एक म्हणजे मलाच आता प्रश्न पडलाय की माझं जेंडर काय आहे नेमकं, मी काय आहे आणि काय म्हणून ह्यांनी मला मारले. इतकं मारले, इतकं मारले की ह्या माझ्या इथं पण लागलेले डोक्याला. हे त्या दिवशी काही डॉक्टरांनी याचं चेकअप केलेलं नाही की ही पूर्ण पाठ आहे. हे हात बघा माझे, हे बघा, आणि माझे पाठ पूर्ण इथपर्यंत मला मारहाण आहे. तर ह्याचं सरपंच पद पहिलं ह्याचं रद्द करण्यात यावं आणि ह्या लोकांना अजिबात जामीन मिळून देण्यात येऊ नये. एक तर आम्हाला संरक्षण देण्यात यावं, नाही तर आमचं स्थलांतरित आम्हाला इथून करण्यात यावं. हीच विनंती आहे माझी शासनाकडे.
प्रस्थापित होताना बीडमध्ये दिसत नाहीये दादा, कारण बीडमध्ये एका महिलेवरती
काय? नाही नाही मला आता एक मिनिट. काल रात्री त्याच्याबद्दलची माहिती मला पोस्ट म्हणजे फोटो आलेले आहेत. मी त्याच्या संदर्भामध्ये SP आणि कलेक्टरला सूचना दिलेल्या आहेत. हे नक्की कुठं झालंय, त्याला कोण जबाबदार आहे आणि जर ते तिथंच घडलेलं असेल आणि कोणी जबाबदार त्याच्यामध्ये असेल तर कायदा श्रेष्ठ आहे, कुणालाही पाठीशी घालण्याचं कारण नाही, त्यांच्यावर सक्त कारवाई करा अशा सूचना दिलेल्या आहेत.